तुम्ही उद्धव ठाकरे पक्षाचा राजीनामा दिलाय नेमकं काय कारण आणि मी काल पत्रामध्ये तसं लिहिलं आहे आणि मान्य उद्धव साहेबांनी मी पत्र, पत्र पाठवलेलं आहे की शिवसेना पक्षात मी उद्धव साहेबांवर आणि दानवे साहेबांवरती विश्वास ठेवून मिळालो होतो आणि त्यांनी सुद्धा माझ्यावर विश्वास टाकून मला त्यांनी निवडणुकीत तिकीट दिलं उभं राहिलो चांगल्या पद्धतीनं सर्वांनी मेहनत केली सर्व खालच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी शिवसैनिकांनी कार्यकर्त्यांनी माझ्या मित्रांनी सहकाऱ्यांनी माझ्यासोबत आल्याने आणि मतदारांनी पण भरभरून मतदान आपल्याला दिलं त्याच्याबद्दल माझी नाराजी नाहीच आहे काही कारण नाही आणि पक्षातील ज्येष्ठ जे स्वतःला समजत आहेत किंवा जे वयोवृद्ध नेते आहेत त्यांच्यावर माझी नाराजी मी सौम्य भाषेमध्ये नाराजी व्यक्त करून मी माझा स्वतःचा राजीनामा दिला आहे आणि माझ्या सह सहकार्यसहित दिलेला आहे एवढंच मी त्याच्यात केलं आणि उद्धव साहेबाचे आणि साहेबाचे आभार व्यक्त केले मात्र तुम्ही राजीनामा देण्यामागचं आणि पक्ष सोडण्यामागचं मूळ कारण काय त्याच्यात सांगितलं नाही की बाबा माझी खैरे साहेबावरती नाराजी आहे आणि मी ती नाराजी माझ्या पत्रात उल्लेख केला आणि ती नाराजी का आहे त्यांना पण माहिती आहे पण जे शिवसैनिक आहे तुमच्यावर एवढा विश्वास टाकून त्यांनी लागभर मतं तुम्हाला दिली तर त्या लोकांना तुमच्या खऱ्या नाराजीचं नेमकं का कारण अपेक्षित आहे तर तुम्ही असं उघडपणे का बोलत नाही कसं आहे आता ते एवढं ज्येष्ठ आहे सिनियर आहे वयोवृद्ध आहे त्यांच्याबद्दल काही गोष्टी नाही बोललेले बरं आहे त्याच्यामुळे ते बोललो नाही मी आणि ते जर बोलत असतील तर मग त्याचं उत्तर मला द्यावं लागेल मग ते सांगेल मी काय सांगायचं आणि मी जर ते सांगितलं तर मला असं वाटतं जे मूळ शिवसेनेक आहे जे बाळासाहेबांचे शिवसेनेक आहे कलवट शिवसेनिक आहे त्यांना जर ते कारण माहीत झालं तर ते मला वाटतं खैरे साहेबाला फिरू देणार नाही ते म्हणजे हे तिकीट उद्धव साहेबाने दिलं आणि दानवे साहेबाच्या माध्यमातून मिळालं म्हणून जिल्ह्यातल्या सगळ्या उमेदवाराला त्यांनी डावलण्याचं काम किंवा त्यांना त्रास देण्याचं काम किंवा त्यांना पाडण्याचं काम केलं असं मी म्हणेन आणि अजून तक ते चालू आहे टॉर्चर करण्याचं काम कार्यकर्त्याला आता बी पदाधिकाऱ्याला कालच्या त्या शोभयात्रेमध्ये एक आमची पश्चिमची बैठक होती त्या बैठकीमध्ये पार्टीची बैठक होती त्या बैठकीमध्ये सगळं पदाधिकारी होते बैठक संपल्यानंतर कारेसाहेबमध्ये मी सगळ्याला बघितलं म्हणे आता जे जे झालेत व त्या स त्या शोभायात्रे सगळे आले पाहिजे अरे तुम्ही दादागिरी कसं काय करू शकता शोभायात्रा उत्सव रॅली ही ज्या त्याचा मनाचा प्रश्न असतो ते त्याला गेला नाही गेला त्याचं स्वतःचं हे असतं पण तुम्ही दादागिरी करून नाही म्हणू शकत त्यांना आणि नंतर मग याने बैठक घेतली तर मग ह्या बैठकीला तुम्ही कसे गेले ह्या बैठकीला हे धने आले कार्यकर्त्याला टॉर्चर करण्याचं काम हे मी नाही सहन करू शकत किंवा मी तशा याच्यात काम केलेलं नाही आहे म्हणून कार्यकर्त्याला तुम्ही प्रेमानं बो गोडीनं त्यांच्याकडून काम करून घ्या पक्षाच्या बैठकीला नाही त्याचा फोटो काचं जबाबदारी त्याला यावंच लागेल पण तुम्ही दुसऱ्या बी कार्यक्रमाला या म्हणलं माझ्या स्वतःच्या पर्सनल कार्यक्रमाला असेल किंवा अजून आलंच पाहिजे हे काही बंधन नाही टाकू शकत म्हणून त्या कार्यक्रमालासुद्धा मी नाही गेलो आता त्यांनी एका तुमच्यावर आरोप केला आहे की तुम्ही पक्ष वारंवार भाजपला होता भाजप सोडला शिवसेना सोडला फक्त आपल्या मफादासाठी तुम्ही पक्ष बदलतात बिलकुल नाही मी अगोदरपासून सांगतो की मी आतापर्यंत भारतीय जनता पार्टी सोडला नव्हता दोन हजार चोवीसला मी सोडला त्याचं कारण असं होतं की माझी कोणती भाजपवरती नाराजी नाही किंवा कोणत्या नेत्यावरती नाराजी म्हणून मी सोडलो नाही आणि एकाही शब्द कोणत्या पक्षाबद्दल किंवा नेत्याबद्दल मी बोललो नाही आमची नाराजी शिवसेना शिंदे गटाबद्दल आणि तिथल्या स्थानिक आमदाराबद्दल होती आणि आज बी आहे म्हणून मी पक्ष सोडला होता आमच्या सगळ्या सहकार्याच्या सांगण्यावरून ज्याने ज्याने मला सगळं सोबत होते माझ्या यांनी सगळ्यांनी मला आग्रह केला की आपल्याला यावेळेस काही करून आपल्याला यांना हे करायचं आहे म्हणून आपण पक्ष सोडला पाहिजे म्हणून सोडला पहिल्यांदा मी पंच्याण्णवपासून भारतीय जनता पार्टीत काम करतो वार्ड पहिल्यांदा दोन हजार चोवीसमध्ये मी पक्ष सोडला मी आतापर्यंत पक्ष सोडलेला नाही दुसरं असं की तुम्ही म्हणताय की चंद्रकांत खैरेंनी तुमचं काम केलं नाही मात्र चंद्रकांत खैरे असं म्हणतात की राजू शिंदे जर असं म्हणत असेल की त्यांनी मी त्याच्यासाठी काम केलं नाही तर मी त्याच्या दोन कानाखाली मारेल असं आहे ते ज्येष्ठ नेते त्यांनी इमानदारीने काम केलं असतं तर दोन ने चार बी कानाखाली खाल्ले असते पण आता अशी वेळ आहे की त्यांनी त्यांच्या ते तोंडात मारून घेतली पाहिजे स्वतःची अशी वेळ आहे मग त्यांना ते काय बोलते त्यांच्याकडे जास्त लक्ष दिलं नाही पाहिजे आता मला असं वाटतं त्यांनी तुमच्या मार्फत इंडायरेक्ट अंबादास दानवे पर आरोप केलेले त्यांचा कसं आहे त्यांची ती खतखत असते हे की, की आणि हे जे आहे आम्ही मागच्या महिन्यामध्ये मातोश्रीवर जाऊन होतो साहेबांना सांगितलं जवळपास शंभर एक कार्यकर्ते संभाजीनगरचे तिथे गेले होते प्रमुख कार्यकर्ते पण त्याच्यामध्ये होते की बाबा आम्हाला ह्या याच्यामुळे आमचा त्रास होतोय आम्हाला पण त्या बैठकीमध्ये त्यांना बोललो होतं आमचं म्हणणं होतं फक्त पदाधिकाऱ्याला बोलावून त्यांचं म्हणणं ऐकून घ्या साहेबांना सांगितलं कोणलाच तिथं बोलू नका पण हे दोघं तिथं असल्यामुळं त्यांच्यासमोर कोणाला बोलता नाही आलं पण आम्ही नंतर साहेबाला वेगळं भेटून त्यांना सांगितलं की साहेब साहेबबद्दल शहरामध्ये जी काही परिस्थिती आहे तुम्ही एकदा त्यांना बोलून हे करा किंवा त्यांना दुसऱ्या जिल्ह्यात जबाबदारी द्या परंतु ते तिथं काही तसं झालं नसल्यामुळं आता जे काही मध्यमधले गेले असतील किंवा अजून पूर्वमधले गेले असतील किंवा मध्य पश्चिममधले जात असतील तर याचं कारण म्हणजे खैरे साहेब बरं दुसरं असं आता तुम्ही राजीनामा तर दिला आहे मात्र आता तुमचं तुम्ही कोणत्या पक्षात प्रवेश प्रवेश करणार याबाबत अनेकांना उत्सुकता आहे तर तुमची पुढची दिशा काय असणार आहे अजून मी काही ठरवलं नाही माझे सर्व पदाधिकारी माझे सर्व सहकारी ज्यांनी माझ्यासाठी सर्व काही सोडून माझ्यासोबत आले त्यांच्याशी एकदा चर्चा करील त्यांच्याशी एकदा बैठक घेईल एकदा नाही दोनदा बैठक घेईल आणि मग ठरवू काय करायचं पुढं महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर अशा परिस्थितीमध्ये भाजप तुम्हाला गळाला लावून पुन्हा पक्षात घेण्याच्या तयारीत आहे मात्र दुसरीकडून काही विरोध पण होतोय असं देखील चर्चा आहे हिरोज आहे टी व्ही आणि मीडियावाल्यानं केला आमच्यात काही हिरोज नाही त्यांच्याबद्दल मी कुठं काही बोललो नाही किंवा कुठं काही हे केलं नाही गैरसमज असेल नसेल तर बसून ते निपटता येईल पण अजून मी काही पक्षाबद्दल किंवा नेत्याबद्दल बोललो नाही आणि कोणाचं मला इरोध असण्याचं काही कारण पण नाही आहे तुम्ही भाजपमध्ये जाणार अजून काही तसं ठरलेलं नाही तेच नाही म्हणजे मी एक सांगायचं किंवा कोणत्या कोणाबद्दल मी असं काही चुकीचं बोललो नाही किंवा वागलो नाही आणि तुम्हाला जर असं वाटत असेल किंवा तुम्हीच निर्माण करता की यांचं विरोध आहे त्यांचा विरोध आहे त्यांचं माझं रोज कार्यक्रमात का भेट होती कार्यक्रमात का येतोय बोलतोय आणि इतके वर्ष आम्ही सोबत राहिलो त्याच्यामुळे त्यांचं काही वाटचं कामच नाही मी त्यांच्याबद्दल कुठे काही बोललो पण नाही आणि तरी जर तुम्ही म्हणता असाल तर आम्ही बसू विचारू त्यांना काय त्रास आहे काय तकलीफ आहे काय केलं काही नाही मी आता खैरे साहेब म्हटलं की तुम्ही महापालिकेत असताना उद्धव साहेबांना वाईट शब्दात बोललेले आहात महापौरांना त्रास दिलेला सगळ्या शिवसेना मी कधीही उद्धव साहेब बोललो नसेल आणि जे काही बोललं असून ते खैरेसाहेबबद्दल बोललो असेल आणि सगळ्याला माहिती आहे की महानगरपालिकेमध्ये ते खासदार असतानासुद्धा महानगरपालिकेत त्यांचा रोल असायचा जी समांतरचं जे म्हणतात ना सातशे ब्याण्णव कोटी रुपये ती मी मीच मंजूर केली होती ती योजना मग ती योजना का बंद पडली तिचं औरंगाबादे युटिलिटी नंतर मग नंतर समांतर हे का बदलत गेले मालक लोक कोणाच सांग बदलत गेले मीटरचं काम कोणाला दिलं होतं हे जर सांगितलं ना सर्व तर मला असं वाटतं की ते उलटं त्यांच्यावर होतील आता मी त्या पक्षात नाही आहे आणि होतो तरी मी पहिले भाजपमध्ये होतो आणि भाजपची मी बाजू मांडत होतो आणि भाजपमध्ये असतानासुद्धा मी युतीमध्ये असतानासुद्धा मी त्यांना भांडत होतो तर कारण काय होतं त्यांचे महापुरते म्हणले मला मा शिवसेनेच्या महापौरला भांडले दोन लेडीज महापौर होत्या तीन जेंट्स होते त्यांना सगळ्याला जर मी चार चार पाच पाच महापौरला जर भांडू शकतो शिवसेनेच्या तर त्याच्यावरून लक्षात येतो तुमच्या की मी बी तिथं काही कमी हे नाही मी पण पॉवरफुलच आहे तिथं आणि त्यांना भांडत होतो कशासाठी भांडत होतो युतीत असताना काय भांडत होतो की नागरिकाला पाणी मिळालं पाहिजे शहराच्या हे जे तुमच्या छोट्या मोठ्या ज्या स्वार्थाच्या पाहिजे तुम्ही जे काही योजना होऊ देत नाही ती होऊ दिली पाहिजे आणि जी योजना आणली होती त्या योजनेमध्ये जे काही मीटर बसिणं नंतर त्याच्याकडून पहिले पाणी न येता मीटर बसीनं ते पैसे घेणं मीटरची कंपनी कोणाची होती मीटर कोणाला अलग कोणाला ठेका दिला होता आणि समांतर रद्द होताना एकमेव नगरसेवक होतो मी एकमेव नगरसेवक मी सांगितलं होतं की जायकवाडीपासून तर आपल्या पंप हाऊसपर्यंत जी लाईन टाटाला दिलं होतं समांतराल्यानं जो पाठ दीडशे कोटी आणायचा तर तो, तो तसंच ठेवा बाकी रद्द करा एकही शिवसेनाचा किंवा भाजपचा किंवा काँग्रेसचा किंवा राष्ट्रवादीचा नगरसेवक त्या बोल बोलला नव्हता त्यावेळेस आयुक्त बकोऱ्या होते आणि मी त्याच्यात बकोऱ्यावर आरोपसुद्धा लावला होता की बकोऱ्याने कुठेतरी हे समांतरवाल्याची यांनी डील केलं आणि रद्द केली कारण ती त्याला परवडणार नव्हती लेट झाल्यामुळं त्याचे रेट वाढले होते म्हणून ते सोडून द्या किंवा ही रद्द करावं म्हणून तिने काही लोकाला काही अधिकार हातच धरून काही आर्थिक व्यवहार करून आ, ही रद्द म्हणजे बंद करण्याचा प्रयत्न केला होता तर मी त्यांना सांगितलं होतं की जायकवाडीपासून आज बी आपल्या शहराला पाणी येत नाही त्याचं कारण एकमेव की जायकवाडीपासून आपल्या पंप हाऊसपर्यंत आपल्या फरवळ्यापर्यंत पाणी आलं नाही म्हणून आपल्याला आप हा वेळ होतो किंवा लेट होतो जर ती लाईन त्यावेळेस तशीच ठेवली असती मी एकमेव नगरसेवक होतो की ते ठेवा म्हणून सांगित होतं की तेवढं काम किल्लोस्करला दिलं होतं आणि स्टँडर्ड रिपोर्टेड कंपनी होती चांगलं काम करणं होती तर ते तेवढं काम ठेवून बाकीचं तुम्ही मीटर विटरचं तुम्ही वाटलं तर बंद करा किंवा रद्द करा पण तेवढं ठेवा ते, ते जर आज ठेवलं असतं तर मला असं वाटतं पाच वर्ष होऊन गेले असते सात आठ वर्ष झाले असते पाणी आलं असतं शहरामध्ये खैरी साहेब काय म्हणतात खैरी साहेबांनी काय काय केलं सांगितलं तर तुम्हाला रात पुरणार नाही शेवटचा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस विधानसभा निवडणुका होत्या त्यावेळेस स्थानिक जे काही ठाकरे गटाचे नेते त्यांनी पक्षाची दिशाभूल करून चुकीची माहिती देऊन खंडणी उकळणाऱ्या लोकांना पक्षात घेतलं आणि त्यांना उमेदवारी दिली त्यामुळं पक्षाचं नुकसान झालं आहे हे काय आहे माझ्याबद्दल जे काही शिरसाट साहेबांनी जे निरेटिव्ह परसण्याचा प्रयत्न केला होता त्याचा एक भाग साहेब होते यांनी सुद्धा सगळ्याला ते सांगितलं होतं पक्षात तिकीट जेव्हा चाललं होतं ना मला त्याला देऊ नका त्याला हे करू नका त्याला ते करू नका त्यानेच भाषण केले की राजू शिंदे खूप चांगलं आहे या ठिकाणी मी माझ्या चिखल राहण्यामाडिसीमध्ये माझ्या जन्माच्या अगोदर कंपनी पण झाल्या ज्या मोमोटरले कंपनी होत्या आणि परदिवशी पालकमंत्रीसुद्धा एका कार्यक्रमाला या माझी चिकड आले होते त्यांनी तारीफ केली या माझी चिकड मी ल साहेब हे जर अगोदर केलं असतं बरं झालं असतं नवीन कंपन्या जवळपास अडीच हजार कंपन्या नवीन आता चालू झालेल्या आहेत दोन चार पाच वर्षामध्ये चिकडाण्यामाडसी मग छोटे छोटे उद्योजक उद्योग इथला प्रॉब्लेम काय आहे की इथं एक तर इनूनचे विषय होते एक तर इथल्या रेटमध्ये किंवा ऑक्ट्रामुळं ह्या कंपन्या सगळ्या वाळूतल्या गेल्या होत्या अगोदर मोठ्याले आणि काही लोक इथं लोन घेऊन लो सोडून दिलं आणि तिकडं नवीन कंपन्या केल्या होत्या आणि ज्या कंपनी इथं चालू आहे या काही कंपनीवाल्यांनी माझ्या वेळेस जे त्यांनी निरुत्त प्रशासण्याचा प्रयत्न केला तर स्वतःहून उद्योजकांनी इथल्या स्वतःहून बाईट दिलेलं आहे की राजू शिंदेमुळे आम्ही सुरक्षित आहे राजू शिंदेमुळे एकही तुम्ही बाकीचं बघा माझ्या एम आय डी सीमध्ये सर्व सिमेंटचे रस्ते याच्यामध्ये अतुल सुद्धा मोठा सहभाग आहे सुद्धा मोठा सहभाग आहे मी सगळ्याच्या पाठीमागे लागून मी ज्यावेळेस चेअरमॅन होतो त्यावेळेस मी चाळीस कोटीचे कामं केले होते साहेबांनी विरोध केला होता मग मी ते शहरातले कामं थांबिले त्याच्यामुळं त्यांनी सांगितले ठीक आहे चाळीस कोटी शंभर साठ कोटी शहरातले तर शहरामध्ये साठ कोटी आणि एम आर टी सी एन वनमध्ये चिकाडाणामध्ये चाळीस कोटीचे त्यावेळेस रस्ते केले होते आता जवळपास साठ कोटीचे सिमेंटचे रस्त्याचे काम टोटल पूर्ण झालेले त्याच्यामध्ये अतुल सावे साहेब असतील मसे असेल आणि माझा असेल सगळ्यांना आम्ही प्रयत्न केले त्याच्यामुळे ते सिमेंटचे रस्ते यामध्ये सर्व ठिकाणी लाईटचे नवीन काम लाईट चालू झाले खंडणी शिरसाट साहेब आणि साहेब मिळून तुम्हाला बदनाम करता एकही उदाहरण ते दाखव की राजू मी स्वतः उद्योजक आहे मी स्वतः उद्योजक आहे आणि मला माहिती आहे एकही पत्र किंवा एकही कंपनीवाल्यानं जर सांगितलं की राजू शिंदेनं आम्हाला रुपये मागितला रुपया पैसा मागितला एक दमडी उलट इथल्या जे काही प्रॉब्लेम असते काही वर्कर समजा अपघात झाला असेल किंवा काही कंपनीत आग लागली असेल किंवा काही झाला सगळ्यात पहिले जाणार राजू शिंदे असतो तिथं सगळ्यात सगळ्या सुरक्षित रात्री बेरात्री कोणतीही अडचण असली तर राजू शिंदे तिथे पोहोचतो चार चार वाजता तीन तीन वाजता फॅक्टरीमध्ये जाऊन उभा राहतो मी एखाद्या याच्यामध्ये अपघातात काही माणूस मेला जर गाव तिथे आलं तर गावाला समजून त्या बॉडीला नेऊन व्यवस्थित जी इलेव म्हणजे त्याला त्याचे हे करून समजून काढून सगळे व्यवस्था करण्याचं काम मी करतो माझ्यामुळं एम आय डी सी बंद माझ्यामुळं एम आय डी सी चालू होतोय एकही आरोप त्याने सिद्ध करावं नाही तर मी त्यांच्यावर आता डिफिमेशन दाखल करेल माझ्या असं जेणे जेणे मला हे केलं तसं आणि तुम्ही जे हे म्हणताय ना हे उलटं आहे मला तिनं जे त्यांनी सांगितलं बाकीच्या लोकांनी की तर किती आम्हाला हे चालू आहे म्हणून त्रास चालू आहे एम आय डी असेल किंवा बाहेर असेल पण चिकाडा एम आय डी सी असेल माझं नाव ना, ना okay. का ते जे घेतात ना त्याने विचार करावा स्वतःला कोणामुळे चालू कोणता कार्यक्रम असला तर पैसे मागतात कोणता एकही वरगणी गणपती असो चौदा एप्रिल असो शिवजयंती असो कोणत्याही एकही वरगणी एकही रुपया जर कोणा कंपनीला जर आपण मागितला असेल त्याने सांग की आई शिंदेची पावती फाडी उलट कंपनी फोन करतात की हे शहरातली दै झालेत असं असं कोणी वरगणी मागत मी त्यांना बोलून फोनवर बोलून त्यांचं हे करतो एक हे सगळं खोटं आहे आणि इथल्या इंडस्ट्रीला बदनाम करण्याचं काम ते करत आहेत इथं एम आय डी सी येऊ नये असं त्यांचा प्रयत्न आहे परंतु ह्या भागामध्ये रेट काय झाले आहेत आता पाच पाच हजार रुपये स्क्वेअर फुटचा रेट आहे जरी ही एम आय डी सी जर बदनाम असती इथं जर समजा हप्तेखोरी असती इथं जर गुंडगिरी असती तर इथे लोक आलेच नसते बरोबर आहे आज ह्या एम आय डी सीमध्ये कुठे तीन हजाराचा रेट आहे कुठे चार हजारचं आहे कुठे पाच हजारचा रेट आहे कुठे दोन हजारचा रेट आहे स्क्वेअर फुटचा रेट आहे जे त्यांच्या भागात कुठं नसेल शहरामधल्या भागात नाही पण इथं सात सात हजाराचा रेट पण इथे गेला आता मी तुम्ही हा जो रोड बघितला पलीकडला काढला सात हजार रुपये स्क्वेअर फुटणं तिथं आता सध्या जमीन निघते मग हे कशामुळे आहे इथं सुरक्षित वातावरण आहे ह्या भागामध्ये पुरोजन मॉल आहे राहिला असता प्रोझन मॉल आता उलटा प्रोझन मॉलमध्ये जर काही अडचण असतील तर मी उभं राहतो तिथे जाऊन हे कोणती दुकानं बंद व्हायला लागल्या किंवा काय व्हायला लागलं मी जाऊन त्यांचे समन्वय करतो बाबा होऊ नये म्हणून पण हे असे चुकीचं निरेटिव्ह पसरवून हे करून मी चार वेळेस निवडून दिलं असतं का माझा इधल्या उद्योजक हे वनचे मतदार आहे वन साईड मतदान मला होतं तिथं जरा मी जरा समजा चुकीचे कामं केले असते खडणे मागितले असते उद्योजकांना मला मतदान केलं असतं का केलं असतं की के एवढं सांगा चार टम्पासून मी नगरसेवक हो आहे पंचवीस वर्ष झाले आता ह्या दोन हजार पंचवीसला दोन हजारला मी नगरसेवक झालो तो पंचवीस वर्ष यामाडी नगरसेवक राहतो मी की असंच राहतो हो का लोकांना काहीतरी माझ्याबद्दल सहानुभूती माझ्याबद्दल प्रेम असेल माझ्याबद्दल विश्वास असेल त्यावेळेस मला निवडून देते सगळ्यात चांगला एन वन आणि एम आय डी सी जर बघितला शहरातला कोणता वाट फिरा एवढे रस्ते कोणतेच वाढत नाही तेवढे रस्ते माझ्या वाढत आहेत सगळे रस्ते सिमेंट या लोकांना तुम्ही काय सांगणार करणार हेच लोकांना उत्तर दिलं ना आता एक लाख सहा हजार मतदान जे मला झालंय माझा तर दावा आहे मला एक लाख चाळीस हजारच्या वरती मतदान झालंय मग कसं कुठं गेलं काही कळत नाही आणि माझी जे दुसरे प्रतिस्पर्धी होती रमेश गायकवाड याला फक्त एकविशे मतदान कसं होतो जे माणूस जिल्हा परिषद सदस्य जे माणूस ज्या सर्कलमध्ये राहतो ग्रामपंचायत ग्रामपंचायती पंढरपूर सर्कल मध्ये तिसऱ्या नंबरला कसं राहू शकतो ते माणूस किमान आठ दहा हजार मत घ्यायला पाहिजे होते हे मत गेले कुठं तर हे सगळं आता दिसत नाही येईल कुठं ना कधी कधी ना कधी